दुचाकी घसरून झालेल्या अपघातात एक ठार, एक जखमी. मिरज तालुक्यातील भोसे हद्दीत यल्लमा देवीच्या मंदिराजवळ रस्त्यावर दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 22 सप्टेंबर रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास मिरज पंढरपूर रोडवर हा अपघात झाला आहे. शमशुद्दीन शरफुद्दीन मुलानी, राहणार इरळी, तालुका कवठे महांकाळ या दुचाकी चालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्या दुचाकीवर पाठीमागे बसलेले दादासो भीमराव माने यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे, तर शमशुद्दीन मुलानी हे सुद्धा जखमी झाले आहेत. याबाबत पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मुलानी यांनी त्यांच्या ताब्यातील दुचाकी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे चालवली. दुचाकीवरील ताबा सुटल्याने दुचाकी रस्त्यावरील वाळूवरून घसरून अपघात झाला. त्यांच्या दुचाकीवर मागे बसलेले दादासो माने हे गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.